नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत ब्रेकफास्ट रेसिपी शेअर करणार आहेत. अगदी पटकन होणारी आहे आणि सर्वांची आवडती आहेत. वडारसम म्हटलं की सर्वांनाच आवडतं आणि घरातले लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातात. तर तीच रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. अगदी कमी साहित्यात कमी वेळेत तयार होणारी रेसिपी आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान रेसिपीज बघायला मिळतील. मी माझ्या चॅनलवर तुम्हाला अगदी सोप्या भाषेत आणि कमी वेळेत होणाऱ्या रेसिपी ह्या दाखवत असते, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा तर आपले वडारसम किती छान दिसत आहे. तर चला तर मग आपण रेसिपी करून घेऊ. या ठिकाणी आपल्याला वडारसम करण्यासाठी उडदाची डाळ लागणार आहे. दोन वाट्या उडदाची डाळ घेतलेली आहे, ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामध्ये मी तीन चमचे तांदूळ घातलेले आहेत. त्यानंतर दोन चमचे आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे. तांदूळ घातल्याने आपले वडे हे क्रिस्पी तयार होतात आणि मुगाने स्वादिष्ट होतात, त्यामुळे आपल्याला हे दोन साहित्य यामध्ये ॲड करायचे आहे आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तीन ते चार पाण्याने मी डाळ धुतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून तीन तास ही डाळ भिजवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही दोन तास भिजवली तरीही चालेल. आणि ही पूर्वतयारी जर तुम्ही रात्री करून ठेवली तर तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या ब्रेक ब्रेकफास्ट करायला अगदी दहा ते पंधरा मिनिटं लागतील आणि तुमचा ब्रेकफास्ट हा तयार होईल. या ठिकाणी बघा आपली डाळ छान अशी भिजलेली आहे. जवळजवळ तीन तास मी डाळ भिजवली होती, मस्त अशी फुलून वरती आलेली आहे. आता आपल्याला यातलं पाणी हे पूर्णपणे काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात घालून एकदम बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. डाळीमध्ये जास्त पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाहीत. या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यात थोडी थोडी डाळ टाकून फिरवून घेणार आहेत. या ठिकाणी बघा पाणी मी बिलकुलही घातलेलं नाही. हवं असल्यास तुम्ही अगदी थोडंसं पाणी वापरू शकता. डाळ दळून होते तोपर्यंत आपण या ठिकाणी सांबरसाठी तुरीची डाळ शिजवून घेणार आहोत. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक कट करून घालायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि थोडंसं तेल घालून घेणार आहोत. आपलं हे सांबर अगदीच वेगळ्या पद्धतीचं आहे आणि हे सांबर बनवायला आपल्याला जास्त साहित्यही लागत नाही, अगदी कमी वेळेत तयार होणार आहेत. चमच्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि कुकरला छान असं मऊसर शिजवून घेतलेलं आहे.
चार ते पाच शिट्ट्या मी काढून घेतल्या आहे. आपली डाळ बघा किती छान अशी शिजली आहे. ती आता आपल्याला घोटून घ्यायची आहे. डाळ ही जेवढी छान घोटाल तेवढी डाळीला चव ही छान उतरते. तुम्ही साधं वरणही करत असले तरीही तुम्ही डाळ ही छान अशी घोटून घेत जा, तुमचं वरण चवीला नंबर वन होत जाईल. त्यानंतर आपण यामध्ये दीड चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी काश्मीरी लाल तिखटचा वापर केलेला आहे. दीड चमचा आपल्याला सांबर मसाला घालायचा आहे. यामध्ये आपण जास्त कुठलेही मसाले घालणार नाहीत, फक्त लाल मिरची पावडर आणि सांबर मसाल्याचा वापर करणार आहोत. व्यवस्थित घोटून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण सांबरला फोडणी करून घेणार आहोत. फोडणीसाठी आपल्याला जास्त वाटण करायची गरज नाही. पातेल्यामध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावर जिरे, मोहरी, कढीपत्ता ची फोडणी करून घ्यायची आहेत. फोडणी छान आपल्याला चरचरीत बसली पाहिजे, तेव्हा आपल्या सांबरला चवही छान येते. या ठिकाणी मी कढीपत्ता आणि दोन सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीरीची चवही तेलात उतरली की सांबरला चवही छान येते. त्यानंतर आपण लगेचच घोटून घेतलेली डाळ यामध्ये घालणार आहोत. बघा किती छान अशी आपली फोडणी बसलेली आहे. अशी कडक फोडणी आपल्या सांबरला बसली पाहिजे, तेव्हा ते सांबर खायला टेस्टी लागतं. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. सांबर हे किती घट्ट किंवा पातळ ठेवायचं हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करा. पाणी घालून आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये चिंच आणि गुळाचा कोळ घालणार आहोत. चिंच जेवढी घ्याल तेवढाच गूळ घ्यायचा आहे आणि त्याचं अशा प्रकारे चिंच गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे. आंबट गोड चव ही तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये चिंच गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि डाळीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. पाच ते सात मिनिटं आपण सांबर हे छान असं उकळवून घेणार आहोत. वरनं कोथिंबीर घातलेली आहेत.
आपल्या सांबरला रंगही बघा किती सुरेख आलेला आहे. छान अशी उकळी फुटलेली आहे. पूर्ण सुगंध हा दरवळत आहे. आपलं सांबर हे तयार झालेलं आहे. या सांबरसाठी आपल्याला जास्त वाटणही करायची गरज नाही. अगदी पटकन होणारं सांबर आहे. या ठिकाणी आपण डाळही दळून झालेली आहेत. मस्त अशी बारीक डाळ मी दळून घेतलेली आहे. एका भांड्यात ती काढून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये सोड्याचा वापर करायचा नाही, तर त्यासाठी आपल्याला आधी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि डाळ ही आपल्याला जेवढी फेटता येईल तेवढी फेटून घ्यायची आहेत. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हवा असल्यास तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे करून घालू शकतात. आणि अशा प्रकारे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं छान फेटाल तेवढे तुमचे वडे हे मऊ लुसलुशीत तयार होतील. जर आपण यामध्ये सोडा घातला तर यामध्ये तेल जास्त जिरल्या जाईल, त्यामुळे या ठिकाणी मी सोड्याचा वापर करत नाही. पीठच आपल्याला जास्त असं फेटून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपण थोडासा गोळा घालून बघणार आहोत. अगदी मऊ असा गोळा तरंगला की समजायचं आपलं बॅटर हे अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. तेल अगदी कडकडीत असावे यासाठी तेल गरम झालं आहे का नाही मी एकदा चेक करून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये वडे सोडून घ्यायचे आहेत. वडे सोडून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम करणार आहोत, जेणेकरून ते आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठीच ठेवली तर तुमचे वडे हे वर्ण रंग बदलतील पण आतून हे कच्चेच राहतील. आपल्याला वडे घातल्यानंतर पाच मिनिटं बिलकुलही झाऱ्या लावायचा नाही. पाच मिनिटांनंतर वडे हे आपोआप सुटले जातात आणि आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने अलगद असे काढून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असे दोन्ही साईडनी तळून घ्यायचे आहेत. हे वडे तळायला जवळजवळ पाच ते सात मिनिटं लागतात. मंद गॅसवर आपण हे वडे तळणार आहोत म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित असे तळल्या जातील, नाही तर वडे हे आतून कच्चेच राहतील जर तुम्ही मोठ्या फ्लेमवर हे वडे तळून घेतले तर. बघा या ठिकाणी आपले वडेही छान असे तळले गेले आहेत.
अगदी क्रिस्पी असे तयार झालेले आहे. आपण यामध्ये तांदूळ घातलेला आहे त्यामुळे वडे हे खूप क्रिस्पी तयार होतात. मस्त असे आपले वडे तयार झाले आहेत. तुम्हाला या ठिकाणी मी तोडूनही दाखवत आहे. बघा, आतून पूर्णपणे व्यवस्थित शिजल्या गेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत असे आपले वडे झालेले आहेत. आता आपण हे सर्व करून घेऊ. त्यासाठी या ठिकाणी बघा आपल्या सांबरला रंग किती छान आलेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये हे सांबर काढून घेणार आहोत. मोठ्या बाउलमध्ये आपल्याला हे सर्व करायचे आहे, जेणेकरून वडे हे सांबरमध्ये व्यवस्थित असे बुडल्या जातील. वरण आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे आहेत. हे वडे सांबरमध्ये भिजले की खायला खूपच टेस्टी लागतात आणि तुम्ही ही जर पूर्वतयारी करून ठेवली तर तुमचे ब्रेकफास्ट अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार होईल. आणि कधी नव्हे असा वेगळा ब्रेकफास्ट करण्याला सर्वांनाच आवडतं, तर तुम्ही हा ब्रेकफास्ट नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. अगदी सोपी रेसिपी आहे, कमी वेळेत तयार होणारी आहे आणि कमी साहित्यात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.